श्रावणी, अं, इतके दिवस तू का आली नव्हतीस खेळायला?
गावाला गेलते.
गावाला? कोणत्या गावाला?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला. कुठं आहे मामाचं गाव? कोणतं आहे मामाचं गाव?
औसा.
औसा आहे. कधी गेली होतीस? पाच सहा दिवस झाले गेली असशील ना? अं, काय काय केलं मामाच्या गावाला?
आईस्क्रीम खाल्ली.
छान. एवढ्या वेळात आईस्क्रीम खाल्ली? फिरायला गेली होतीस का मामासोबत?
गेलते.
गेली होतीस का? अं, कधी आलीस मग तू? काल काय?
हं.
काल आलीस? म्हणजे काल आलीस आणि आज प्रतिष्ठा खेळायला आलीस का?
हं.
हा, प्रतिष्ठा किती वाट बघत होती तुझी. प्रतिष्ठाच्या पप्पाने तिला काहीतरी गेम आणलाय खेळायला. तिला म्हणजे श्रावणी आल्यानंतर मला दाखवायचा आहे, दाखवायचा आहे. प्रतिष्ठा आण बरं ती, कुठं आहे ते गेम आणलेला पप्पाने?
तिकडं.
घे बरं. घे बरं. आण इकडे. हम्म, श्रावणीला दाखव बरं काय आहे ते. दाखव बरं श्रावणीला काय आहे ते. दाखव काय. बघा, प्रतिष्ठाच्या पप्पांनी प्रतिष्ठाला कोणता तरी गेम आणला होता खेळायला, पण तिला म्हणजे होती श्रावणी आल्यानंतर ते काढायचंय आणि खेळून बघायचंय. बघू आता ते काय गेम आहे नेमकं ते. म्हणजे थोडा कळलाय मला ते वाचण्यावरून. मॅजिक ब्लो पाईप आहे, म्हणजे त्या पाईप मध्ये बॉल ठेवायचा आणि हवेमार्फत किती उंच जातोय ती बघायचं आहे वाटतं. दाखव बरं प्रतिष्ठा थोडं खेळून मला कसं आहे ते नेमकं. छान छान छान. आता खेळायचंय का? म्हणजे आता तुमच्या दोघी जर आपण कॉम्पिटिशन लावलं, म्हणजे स्पर्धा लावली की दोघीपैकी जास्त वेळ बॉल जास्त हवेत वर कुणाचा जातोय ते बघायचं का आपण?
हो हो.
बघायचं का श्रावणी? बघायचं बघायचं का?
हं.
बरं, बघू बरं.
इकडे.
आपण ह्या दोघींची शर्यत लावूया, बघूया दोघीमध्ये कोण आता जिंकत आहे ते.
इकडे इकडे इकडे.
हा, प्रतिष्ठा श्रावणी इकडे बघा, हे कसं करायचंय ते पुन्हा तुमच्या दोघीमध्ये कॉम्पिटिशन लावायचंय. बघू दोघीमध्ये कोण जिंकत आहे ते. हा? बघा इकडे बघा, हे बॉल आहे मध्ये ठेवलेला, बघा इकडे बॉल मध्ये ठेवलेला आणि हे असं ह्याच्यामध्ये हवा फुकायची, ब्लो करायची, म्हणजे हवा फुकायची मध्ये. हा बघा इकडे बघा, असा ज्या तुमच्या दोघीपैकी जिचा बॉल जास्त वेळ वर हवेत राहील ते जिंकलं, ते राऊंड होणार आहे.
हो.
कळलं?
हं.
बघूया मित्रांनो, आता ह्यांच्या ह्या दोघीची स्पर्धा, आता स्पर्धेला सुरुवात होणार आहे.
मला ब्लू.
हम्म. थांब थांब थांब, सांगितलं नाही आणखी सुरू झालेली स्पर्धा. बघा, हा, प्रतिष्ठाची एक्साइटमेंट बघा किती आहे.
मला येलो.
मागे घालून बस प्रतिष्ठा, प्रतिष्ठा मागे घाल. आणि मी थ्री म्हणल्यानंतर वन टू थ्री स्टार्ट म्हणल्यानंतर स्पर्धेला सुरुवात होणार आहे. कळलं?
हो.
कळलं?
हो.
हा, हात काढ श्रावणी, हात काढ. हा, one two three start. Shravani Shravani जिंकली. ह्या राऊंडमध्ये श्रावणीनं बॉल पास केला नाही. बघ प्रतिष्ठा राग आला. प्रतिष्ठाला राग आला, बघा, श्रावणी जिंकली म्हणून.
काय झालं प्रतिष्ठा? काय झालं? काय झालं? प्रतिष्ठा मला तुझी मोकळायची, तिचा नंबर नाही आलो. आणखी दोन राऊंड आहेत प्रतिष्ठा, आणखी दोन राऊंड. आता दुसऱ्या राऊंडला सुरुवात होत आहे. आता बघू आता दोघीमध्ये कोण जिंकते. व्यवस्थित दमानं फुंकायचं म्हणजे ते बॉल पडत नाही, हवेत तरंगतो. जास्त फास्ट फुकलं की बॉल वर जातो आणि खाली पडतो. One two three start. बापरे, मध्ये आता खरं यावेळेस श्रावणीनं बॉल लवकर पाडलाय, प्रतिष्ठा जिंकली होता यावेळेस. आता बघू आता तिसरा राऊंड काय होतंय ती. तिसऱ्या राऊंडला आता सोबत बॉल पाडा म्हणजे मला मॅच ड्रॉ करता येते. दोघीपैकी एक पण रुसत नाही आणि एक पण रडत नाही, एक पण हसत नाही. कळलं का? हा, वन टू थ्री स्टार्ट. अरे बापरे, श्रावणी का श्रावणीनं पाडलाय ह्या पण वेळेस बॉल. आता प्रतिष्ठा जिंकली पण म्हणता येणार नाही, कारण दोघी पण मैत्रिणी आहेत. मगाशी प्रतिष्ठा जिंकली म्हणलं होतं तर प्रतिष्ठा हरली म्हणलं होतं तर प्रतिष्ठाला खूप राग आला होता, माझ्या अंगावर आली होती. आता श्रावणीला जर मी तसं म्हणलं तर श्रावणीला राग येईल, म्हणून आता या दोघीची स्पर्धा एक लहान मुलाची स्पर्धा आहे म्हणून मी ड्रॉ झाली असं सांगते. दोघी पण जिंकल्या असं म्हणते आता मी.
श्रावणीची आणि प्रतिष्ठाची आती तटीची स्पर्धा बघून आता मला आणि विघ्नेशला ही खेळण्याची इच्छा झालेली आहे. बघू आता आमच्या दोघांमध्ये कोण जिंकत ते. बघू आता हे कॉम्पिटिशन. आता वन टू थ्री स्टार्ट. तुम्ही म्हणायचं हा एंजू, वन टू थ्री स्टार्ट म्हणा तू. हा म्हण.
One two three start.
<laughs> कोण जिंकलंय? कोण जिंकलंय? कोण जिंकलंय? कोण जिंकलंय? श्रावणी? आत्तू काय? आत्तू जिंकली. हा श्रावणी, प्रतिष्ठा कोण जिंकलंय? मम्मी जिंकली का? आणि विघ्नेश दादा?
हरला.
विघ्नेश दादा हरला का? अरे विघ्नेश दादाला काय झालं की बाबा? बघा आमच्या दोघांची स्पर्धा कशी छान वाटते. प्रतिष्ठा आणि श्रावणाची श्रावणीची स्पर्धा चांगली होती का विघ्नेश आणि माझी स्पर्धा चांगली होती? कमेंट मध्ये सांगा. Thank you. हा बघा दोघींचा आता स्पर्धा झालेली आहे, दोघीमध्ये जिंकलेला आहे, निकाल पण लागलेला आहे. पण त्यांना बघा किती छान असते हे वय. त्यांना काहीतरी चिंता आहे का कोण जिंकलंय कोण हरलंय. आपल्या जर आता मोठ्या माणसातलं जर कुणी जिंकलं हरलं असतं तर कमीत कमी अर्धा एक तास तरी माणसाचे चेहरे वाकडे झाले असते, जिंकणारा फ्रेश झाला असता. पण तसं नाही बघा, आता स्पर्धा झाली, दोघीतलं एक जण जिंकलेला आहे, पण काहीच नाही. किती निरागसपणे दोघीचं खेळणं चालू आहे बघा. त्यांना लक्षातही नाही की आपण जिंकलोय हरलोय किंवा आपली स्पर्धा झालेली आहे. आणि ह्यांचा हा निरागसपणा पाहूनच आम्ही जिंकलं हरलं असं काहीच ठरवणार नाहीयेत. आम्ही बिस्किट पुड्याचं प्रॉमिस केलं होतं ते जिंकणाऱ्याला पण आणि हरणाऱ्याला पण आम्ही जे बिस्किट पुडा देणार आहोत दोघींना पण एक एक देऊ. बघू आता त्या बिस्किट पुड्याचा आता त्या दोघींना आनंद होतो का काय होतं ते. प्रतिष्ठा, श्रावणी तुम्ही दोघींनी स्पर्धा केली होती ना, त्याच्यासाठी मी काय म्हणलं होतं, जो जिंकेल त्याला बिस्किट पुडा देते म्हणलं होतं ना, पण तुमच्या दोघींना पण हा बिस्किट पुडा देते. हा हा प्रतिष्ठा धर तुला बिस्किट पुडा, श्रावणी धर तुला बिस्किट पुडा. Same thanks to me, मला thank you म्हणा ना.
Thank you.
Thank you thank you म्हणा, thank you म्हणा, thank you.